चकोल्या ना मी बऱ्याचदा केलेल्या आहे. आता याला varanfal म्हणतात, डाळफळ म्हणतात, गुजरातीमध्ये याला डाळ ढोकली म्हणतात. या पदार्थाला अशी बरीच नावं आहे. तुम्ही काय म्हणताय हे मला नक्की सांगा. तर आज मी ह्या चकोल्याची रेसिपी सांगणार आहे, जे वन पॉट मील आहे. एक हा पदार्थ केला की घरात सगळ्यांना आवडतो सुद्धा आणि व्यवस्थित त्याने पोट पण भरतं. रोज रोज पूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा जर येत असेल ना, तर मग असं एखाद्या दिवशी तुम्ही हे डिनरला, लंचला करू शकता आणि एन्जॉय करू शकता. तर आज मी या चकोल्याची अशी रेसिपी तुम्हाला सांगणार आहे, कारण यामध्ये ना मी गव्हाचं पीठ न वापरता आज थोडं वेगळंच पीठ वापरलेलं आहे आणि यामध्ये भरपूर भाज्या पण घातलेल्या आहे. तर ही रेसिपी तुम्हाला शेवटपर्यंत बघायलाच पाहिजे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही चकोल्याची किंवा डाळफळाची रेसिपी करायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण वरण करून घेऊ. त्यासाठी मी इथे अर्ध कप तुरीची डाळ घेतलेली आहे आणि इथे तूर डाळच वापरायची, कारण यानेच या डाळीनेच या, या वरण चकोल्या खूप छान होतात. आता ही डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, डाळ मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली आणि आता यामध्ये पाणी घालून ही पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवू. आणि या वरणामध्ये आज आपण भरपूर भाज्या घालणार आहोत. तर बिना भाज्यांचं पण तुम्ही करू शकता, पण भाज्या घातल्या की अजूनच हेल्दी पण होतं आणि वन पॉट मील म्हटल्यानंतर सगळंच त्यामध्ये जर आलेलं असेल, म्हणजे सगळ्या भाज्यांचा, बाकी सगळ्या कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स हे सगळ्यांचा जर समावेश होत असेल ना, तर ते आपल्या आरोग्यासाठी पण चांगलंच आहे. म्हणून मी आज इथे मस्त भाज्या घालून हे varanfal किंवा चकोल्या तयार करणार आहे. तर मी इथे सगळ्या भाज्या घेतल्या, काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. इथे मी घेतलंय गाजर, फ्लावर, टोमॅटो, कांदा इतकंच घेतलेलं आहे. मटार असेल तर मटार पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे अजून दुसऱ्या काही भाज्या असेल जसं दुधी भोपळा, वांग, शेंगा किंवा मग शिमला मिरची अशा काही भाज्या असतील तर त्या पण तुम्ही इथे घेऊ शकता. माझ्याकडे आता फ्लावर आणि गाजर अवेलेबल होतं म्हणून मी याच घेतलेल्या आहे आणि कांदा टोमॅटो पण घालणार आहे. तर आता या भाज्यांना थोडंसं कट करून घेते. अगदी बारीक करायचं नाही किंवा अगदी मोठं पण ठेवायचं नाही. आणि हो, इथे जी तुम्हाला मेथी दिसते ना ती पण मी घालणार आहे, पण कधी घालणार आहे हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. तर आता मी इथे कांदा चॉप करून घेते. कांदा टोमॅटो जसं आपण नेहमी बारीक चॉप करतो त्या पद्धतीनेच चॉप करून घेऊ, कट करून घेऊ. हे बघा, कांदा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि फ्लावर आणि गाजर पण असा थोडासा चिरून घेतलेला आहे. आता सुरुवातीला सगळ्यात आधी आपण ही जी डाळ आहे ती तयार करून घेणार आहोत. तर मी इथे डाळ आधी शिजवली आणि त्यानंतर त्याला फोडणी घातलं असं करणार नाहीये. तर सुरुवातीलाच आपण फोडणी घालूनच ही डाळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली आहे. आता यामध्ये एक चमचा जिरे घालू. जिरे पण छान फुललं. आता यामध्ये कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता घालून घेऊ आणि अगदी एक मिनिटं परतवून घेऊ. हे बघा, कांदा एक मिनिटं परतवून झालेला आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट घालू. ती पण अशी तीस सेकंद परतवून घेऊ किंवा आलं लसूण पेस्टचा जो थोडासा कच्चेपणा जातपर्यंत परतवून घेऊ. आता यामध्ये ज्या आपण भाज्या कट करून घेतल्या होत्या त्या घालू. तर गाजर मी असा कट करून घेतला तो घालू. त्यानंतर थोडासा फ्लावर घातलेला आहे. प्रमाण किती असेल तर पाव पाव कप किंवा या सगळ्या भाज्या मिळून म्हणजे कांदा, टोमॅटो, बाकी सगळ्या भाज्या मिळून एक कप इतका या सगळ्या भाज्या असेल. तर हे बघा, परतवून घेतलं. आता यामध्ये थोडेसे सुके मसाले घालू. तर सुरुवातीला मी इथे हळद घालून घेतली अगदी पाव चमचा. त्यानंतर एक चमचा तिखट किंवा तिखट तुम्ही कसं खाणार असाल त्यावरती पण डिपेंड आहे. थोडंसं कमी खात असेल तर कमी तिखट घाला. आणि हो, जर तुम्ही यामध्ये मिरची घालायचं असेल ना तर तुम्ही मिरची पण घालू शकता, पण तिखट तुम्हाला थोडंसं कमी घालावं लागेल किंवा स्किप करावं लागेल. एकदा हे सगळं एकदा मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर जी आपण भिजवलेली डाळ आहे ती घालू. तर ही पंधरा ते वीस मिनिटं इथे भिजलेली आहे आणि आता ही संपूर्ण घालून घेऊ, मिक्स करू. यामध्ये चवीपुरतं मीठ घालू किंवा मी थोडंसं मीठ आत्ता घालणार आहे आणि जे मीठ आहे ना ते नंतर ॲडजस्ट करणार आहे, कारण सुरुवातीलाच जर संपूर्ण मीठ घातलं तर कधी कधी डाळ शिजत नाही, म्हणून मीठ जे आहे ते सगळ्यात शेवटी घालायचं. पण या भाज्यांना पण किंवा या डाळीला थोडीशी चव यावी म्हणूनच मी इथे थोडंसं मीठ आत्ता घालत आहे. त्यानंतर हिंग घालून घेऊ. तर हिंग सुरुवातीला तेलामध्येच घालायचं होतं पण तेव्हा मी विसरले म्हणून मी आत्ता घालत आहे. त्यानंतर आता यामध्ये भरपूर पाणी घालू. तर मी इथे अर्धा कप डाळ घेतलेली होती, त्याला दोन कप इतकं पाणी घालते आणि हे छान मिक्स करू. आणि या कुकरच्या मीडियम गॅसवर तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊ. एकीकडे डाळ शिजते तोपर्यंत आपण चकोल्यांचं पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी मी इथे अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आणि अर्धा कप मी इथे नागलीचं पीठ घेत आहे. तर बरोबर आज आपण नागलीच्या पिठापासून ही varanfal, डाळफळ किंवा चकोल्या करणार आहोत. तर फक्त नागलीचं पीठ पण तुम्ही इथे वापरू शकता, पण त्याला थोडीशी चिक्की कमी असू शकते. तर मला असं वाटलं की जेव्हा आपण वरणामध्ये याला टाकू तर ते पूर्ण एक वरणासोबत मिक्स नको व्हायला, म्हणून मी इथे थोडंसं गव्हाचं पीठ पण घालत आहे. चवीपुरतं मीठ घातलं आणि याला नॉर्मल पाण्याने भिजवून घेऊ. आणि या पिठामध्ये तुम्हाला थोडी हळद, तिखट, मीठ जर घालायचं असेल, कोथिंबीर घालायची असेल तरीही तुम्ही इथे घालू शकता. मी अगदी प्लेन ठेवलेलं आहे.
मीठ घालू आणि आता हे बघा या पद्धतीने मी हे छान मळून घेते. जसं आपलं पोळीचं पीठ असतं त्या पद्धतीनेच हे मळून घ्यायचंय. हे बघा आपलं पीठ मळून झालं आहे. तसं त्याला रेस्ट ठेवायची रेस्टला ठेवायची गरज नाहीये, पण एक पाच मिनिटं आपण बाजूला ठेवू आणि लगेचच याला लाटून घेऊ. लाटताना गरज पडली तर गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि या पद्धतीने पातळ असं लाटून घ्यायचं. अगदी जाड ठेवायचं नाही, जर जाड ठेवलं तर ती जेव्हा या चकोल्या आपण वरणामध्ये शिजवल्या ना तरी पण त्या कच्च्या लागतात, म्हणून थोडीशी छान पातळ अशी लाटून घ्यायची. आणि या पद्धतीने मी स्क्वेअरमध्ये कट करते, तुम्ही डायमंड शेपमध्ये वगैरे कट करू शकता. हे बघा हे सगळे असे मी कट करून या ताटामध्ये ठेवून घेते आणि सगळ्या अशाच तयार करून घेते. इकडे आपला कुकर पण थंड झालेला आहे आणि आता याला उघडून घेऊ. यामध्ये जी आपण डाळ भिजत ठेवली होती ना त्यामुळे ती लवकर भिजते आणि जेव्हा आपण याला प्रेशर कुक करतो तर तेव्हा जास्त वेळ आपल्याला शिट्ट्या काढाव्या लागत नाही, कारण याच्यामध्ये आपण भाज्या वापरलेल्या आहे. जर आपण शिट्ट्या जास्त काढल्या कुकरच्या तर भाज्यांची पण एकदम गाळ होऊन जाईल, भाज्या पण जास्त शिजून जाईल, ओव्हरकुक होईल. म्हणून काय करायचं, सुरुवातीला डाळ भिजत घातलेली असेल तर मग इथे वरण लवकर शिजतं आणि आपल्या ज्या टाकलेल्या यामध्ये भाज्या आहे त्या पण छान अशा थोड्या मोठ्या मोठ्या राहतात आणि त्या छान दिसतात सुद्धा. हे बघा याला आपण घोटून घेतलं तरीही यामध्ये ज्या आपण भाज्या घातलेल्या आहे, फ्लावर वगैरे आहे, तो तसा पण छान असा खडाखडा दिसत आहे, मोठा दिसत आहे, अगदी गाळ झालेला नाहीये. तर हे चकोल्या करताना वरण शिजवण्याचं हे महत्त्वाचे टिप नक्की लक्षात ठेवा. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी हे एका दुसऱ्या पातेल्यामध्ये शिफ्ट करून घेते. मीठ आपण ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक छोटासा गुळाचा खडा मी घालत आहे, तुम्ही याच्याऐवजी साखर पण घालू शकता आणि हे छान मिक्स करून घेऊ. आता याला चांगली उकळी येऊ देऊ. हे बघा इथे मी आता ही मेथी घालत आहे. तर मी मेथी चिरून घेतली होती, स्वच्छ धुवून चिरून घेतली आणि यापैकी पाव कप मेथी मी इथे घालत आहे.
मेथी घातल्याने चव खूप छान येते आणि मेथी नसेल तर तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता. माझ्याकडे होती म्हणून मी इथे घातलेली आहे. मस्त भन्नाट चव झाली होती. आता मी थोडंसं इथे पाणी ॲडजस्ट करून घेणार आहे, कारण याला आपल्याला उकळवायचं आहे आणि यामध्ये चकोल्या ॲड करून ते बराच वेळ उकळणार आहे, म्हणून पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे. आपलं हे जे वरण आहे अगदी पातळ असायला पाहिजे. हे बघा या पद्धतीने आपल्या वरणाला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये असं उकळत असतानाच या चकोल्या घालून घ्यायच्या आहे, म्हणजे हे जे आपण पिठाचे तुकडे करून घेतलेले आहे ते यामध्ये घालून घेऊ. आणि आता याला दहा मिनिटं मस्त उकळू देऊ. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि थोडंसं यावरती झाकून देऊ. आणि झाकताना अगदी झाकायचं नाही, थोडीशी जागा सोडायची, नाहीतर जे वरण आहे ना तर ते वरणाचं फेस येतं आणि बाहेर ते उतू जाऊ शकतं. थोडंसं झा ओपन करून आपण हे असं झाकून ठेवू, म्हणजे या ज्या आपण पोळ्या यामध्ये घातलेल्या आहे किंवा पिठाचे हे जे तुकडे घातलेले आहे तर ते छान आणि पटकन शिजेल. आणि तुम्हाला असं वाटत असेल ना की हे अजून घट्ट होत आहे तर मग यामध्ये तुम्ही थोडं गरम पाणी परत ॲड करू शकता. तर हे बघा आपली ही डाळ फळ किंवा चकोल्या मस्त तयार झालेल्या आहे. यामध्ये जे आपण हे पिठाचे तुकडे घातले होते ते पण खूप सुंदर शिजलेले आहे, अजिबात कच्चे लागत नाहीये. ते एकदा चेक करून घ्यायचं, नाही तर कसं होतं जेव्हा आपण या चकोल्या याच्यामध्ये शिजवतो जर त्या शिजल्या नाही आणि कच्च्या लागल्या तर ते चवीला अजिबात चांगल्या लागत नाही. तर काय करायचं, बघायचं, खाऊन बघायचं, थोडंसं पीठ पीठ लागत असेल ना तर परत एक पाच मिनिटं त्याला छान शिजवायचं. आणि शिजवताना जर पाणी कमी झालं असेल वरणामध्ये तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी थोडंसं ॲड करून घेऊ शकता. आणि गरम पाणी घालायचं म्हणजे या चक चकोल्याची जी चव आहे ती अजिबात बिघडणार नाही आणि मस्त भन्नाट आपल्या ह्या चकोल्या तयार होतील. आता या चकोल्या मी मस्त प्लेटमध्ये सर्व करून घेतलेल्या आहे. यावरती तुपाची धार ही पाहिजे म्हणजे पाहिजे आणि त्यानंतर मस्त क्रंचसाठी थोडासा पापड. थंडीच्या दिवसांमध्ये मस्त गरमागरम या चकोल्या जर मिळाल्या ना तर अजून काय पाहिजे. तर हे नागलीचं पीठ वापरून आणि मस्त भाज्या वापरून चकोल्या ज्या आपण तयार केलेल्या आहेत तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. यानंतर या रेसिपीनंतर तुम्ही कशा करणार आहात, गव्हाच्या पिठाच्या करणार आहात का नागलीच्या करणार आहात हे पण लिहायला विसरू नका. चला तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.